जेव्हा ही बदलापूरला आली होती तेव्हा मी माझ्या मामे भावाला सांगितलं होतं त्यांना घेऊन ये, कारण पाच मिनिटाच्या अंतरावरती आमचं घर होतं तिथून. बट ते खूप लेट झालं होतं आणि प्रोग्रामही खूप वाढला होता, कारण स्पेशली खानदेशी कलाकार जे होते त्यांच्यासाठी तो दिवस होता आणि सगळे खानदेशी कलाकार आले होते. सो ही पण एक खानदेशी कलाकार आहे, कलाकार म्हणून तिची निवड झालेली आहे, अभिनेत्री, खानदेशी अभिनेत्री म्हणून तिची निवड झालेली आहे. सो मी खूप हॅपी आहे की मी इथं आले आणि तिला भेटले आणि खूप एक्सायटेड होती मी तिला भेटायला. सो तर मंडळी, ही आहे माझ्या मामे बहिणीची रूम, जिच्याकडे मी संभाजीनगरमध्ये आलेली होती. मला अर्जंटली काम निघालं होतं त्यासाठी. बट खाली म्हणजे तिची जी रूम मालकीन आहे ती आहे ऋतुजा. सो ऋतुजाला मी आता भेटायला जात आहे आणि मी सकाळपासून याच गेटअपमध्ये आहे, याच कपड्यांमध्ये आहे, कारण आम्ही तीन दिवसासाठी आलो होतो.
त्रास नाही बाबा.
सो त्यासाठी आम्ही जास्त कपडे आणले नाही,
लय रगडता.
हा ना,
डेली वेअरचे होते आणि हा एक ड्रेस. सो दिवसभर मी याच कपड्यांवरती आहे.
बेसन भरे एकदम चिवडा बिवडा
आणि आता आपण जाणार आहोत ऋतुजाला भेटायला, कारण सकाळी जाता जाता तिला ती भेटली होती आणि तिची मी अपॉइंटमेंट घेतली होती की रात्री मी तिला भेटायला येणार आहे. सो ती तिने पण हो म्हटलं, तर आपण जाऊया आता ऋतुजाकडे. आणि बघा आमच्या घरचे कसे बसलेले आहेत, हे बघा,
कधी जायचं माहिती आहे? आता
हाय.
हे बघा.
आता रक्षाबंधन सुट्टी नसते झाले नाही बसू नका तुम्ही, दोन मिनिटं उभेच राहा बरं.
ओके, सो फायनली आपण खाली आलो आहे, कारण माझी मामे बहीण माझी मामे बहीण जी आहे ती थर्ड फ्लोअरला राहते आणि ऋतुजा जी आहे ओनर, सो ती ग्राउंडला असते. चला आपण तिच्या घरी जाऊया.
ऋतू
हे बघा इथे डॉगी बसलेले आहे, बघा ती नॉक करत आहे.
हिल बाहेर काढला.
बाई कसं
अरे मम्मी
मम्मी नाही इथंच आहे.
कुठे गेली मग?
बाहेर गेली, दवाखान्यात घेऊन गेली यशला.
बाई
सी बघा हिचं काय सुरू आहे. आपण आलो आहे ऋतुजाच्या घरी आणि ऋतुजाच्या घरी ना सध्या पावसाळा सुरू आहे. सो <laughs> सगळ्यांच्याच घरी पावसाळा सुरू आहे.
सगळ्यांच्याच घरी पावसाळा सुरू आहे.
सो थोडं वाक्य आपण चेंज करू.
बॅकग्राऊंड कडे लक्ष नका द्या. भाऊ आहेत ना बाहेर?
पावसाळा सुरू आहे, सो त्याच्यामुळे आम्ही कपडे टाकलेले आहे वाळत.
पाच भाऊ मला मी मांजर हात मारीन. या म्हणलं पुढे येतच नाही सांगत.
आणि सकाळी ती शूटला गेली होती, मी तिची अपॉइंटमेंट घेतली होती की मला तिला भेटायचं आहे आणि ही येऊन गेली आमच्या बदलापूरला, जेव्हा आमच्या इथं प्रोग्राम आयोजित करण्यात आला होता बदलापूरमध्ये.
बसा.
सो माझा मामे भाऊ पण होता, ती बघा.
थांबा थांबा, कट करा कट करा,
<laughs> नाही नाही
घर व्यवस्थित करून घेऊ द्या.
थोडा मेकअप मेकअप कर गे.
असू दे, काय नाही.
हा,
सो अशी ती खूप छान दिसते, तिला मेकअपची गरज नाही. बघा तिचा नॅचरली लुक आहे हा, बघा तिचा नॅचरली लुक आहे, खूप छान दिसत आहे ती, ती सुंदर दिसत आहे.
फक्त एडिटिंगची गरज आहे थोडीशी.
सो हिचं गाणं खूप छान फेमस झालं, जुमलं गाणं आहे.
माझे बरेच गाणं आहे, पहिलं गाणं आहे.
हो, हिचे बरेच गाणे आहे, मी बघितले आहे.
सकाळ का दाखवले मी राजा.
याच्यावरती जास्त करून यांचे गाणं ऐराणी सॉन्ग आहेत, हो ना?
हा, खानदेश.
ओके, म्हणजे सचिन कुमावत तर नाही, बट विनोद कुमावत अजून जे.
नाही, सचिन कुमार सोबत पण आहेत. दोन गाणे झाले, तिसरे यायचं बाकी आहे.
ओके, बघा ही स्वतः सांगते कुठला.
हा, सचिन कुमार सरांसोबत माझे तीन गाणे झालेले आहेत. दोन गाणे आलेले आहेत ऑलरेडी चॅनलवर, एक त्यांच्या चॅनलवर पण आहे. नाही, तीन गाणे आलेले आहेत. <laughs> दोन त्यांच्या चॅनलला आहे, एक दुसऱ्या चॅनलला आहे. अजून एक गाणं आम्ही शूट केलेलं आहे, ते अजून यायचं बाकी आहे. त्याच्यानंतर विनोद दादांसोबत पण माझे पाच सहा सॉन्ग झालेले आहेत. काही त्यांच्या चॅनलवर आहेत, काही सारेगामा मराठीला आहेत, काही अजून दुसऱ्या चॅनल्सवर आहेत. भैया दादांसोबत पण माझे आहेत दोन तीन गाणे.
चंदेश
सी बघा किती सगळे गाणे आहेत आणि जे गाणे मी बघितले आहेत खरंच खूप छान एडिटिंग, तिचे कॉस्ट्युम खूप सुंदर दिसते, खूप क्यूट दिसते ती आणि नाजूक दिसते. सो तिच्या खूप सिम्पल साड्या आहेत सर्व एकदम आणि खरंच खूप छान दिसते. अशी बघा खूप छान दिसते ती.
Thank you.
So जेव्हा ही बदलापूरला आली होती तेव्हा मी माझ्या मामे भावाला सांगितलं होतं त्यांना घेऊन ये, कारण पाच मिनिटाच्या अंतरावरती आमचं घर होतं तिथून. बट ते खूप लेट झालं होतं आणि प्रोग्रामही खूप वाढला होता, कारण स्पेशली खानदेशी कलाकार जे होते त्यांच्यासाठी तो दिवस होता आणि सगळे खानदेशी कलाकार आले होते. सो ही पण एक खानदेशी कलाकार आहे, कलाकार म्हणून तिची निवड झालेली आहे, अभिनेत्री, खानदेशी अभिनेत्री म्हणून तिची निवड झालेली आहे.
अवॉर्ड भेटला.
सो मी खूप हॅपी आहे की मी इथं आले आणि तिला भेटले आणि खूप एक्सायटेड होते मी तिला भेटायला. सो काय बोलणार आहेस अजून?
नाही, काही नाही, बसून घ्या, मी पाणी घेऊन येते.
<laughs> सो हे बघा, ही माझी आते भेट आलेली आहे.
अय, हे कशाबद्दल?
ते काय माहिती, माझ्या मम्मीनेच आणलं आणि मग मी घरी आले तर मम्मी गेली दवाखान्यामध्ये.
हा, त्याला बरंच नाही का अजून?
ओके,
अरे हा,
सो हिचे फॅमिली मेंबर बाहेर गेलेले आहेत. ऋतुजा एकटीच होती. तिच्या आईने सकाळी आम्हाला तसं चहा आणि इन्व्हाइट इन्व्हाइट केलं होतं, बट आम्ही येऊ शकलो नाही.
लहान लेकरांची खेळणी दुसऱ्या
आता तिच्या आईची भेट होणार आणखी माहिती नाही. तिचे बाबा आम्हाला इथेच भेटले होते गेटवरती आणि तेव्हा ही जेवण करत होती. सो त्या तिला म्हटलं होतं की बाई नऊ वाजता मी येते तुला भेटायला. <laughs> सो मी तिला नऊ वाजता भेटायला आले आणि आता तिच्यासोबत मी ब्लॉग शूट करत आहे. खूप मस्त वाटत आहे मला, मी हॅप्पी आहे कारण दिवसभर खूप स्ट्रेस होता, सो तो आता कमी झाला आहे. सो चला पाणी वगैरे घेऊया आता ऋतुजाच्या घरी आलो तर. <laughs>
लहान लेकरांची खेळणी दुसऱ्याला तुझं काहीतरी आहे ना?
हम्म.
आज सकाळी यांच्या टेरेसवरती गेले आणि भरपूर रील काढल्या मी यांच्या टेरेसवरती जाऊन.
वर बी गेले तरी तुझ्या ये <laughs> दहा बारा मिनिटं काढला वर.
खूप छान मोकळं वातावरण आहे. <laughs>
म्हटलं जा वर पुरा मलाच कशाला झालं तुझा पाहुणे.
हा, तरी पण
बघा आम्ही तिच्या घरी आलो, तिने आम्हाला पाणी दिलं. चहा ठेवायचा म्हणत होती, बट आता जेवण करायची वेळ झाली आहे आमची.
हा, मला येत नाही मला बनवता, पण तरी
चाय बनवता येत नाही म्हणते.
हम्म.
चाय बनवता येत नाही.
नाही, चहा आणि कॉफी येते मला, स्वयंपाक येत नाही.
स्वयंपाक नाही तिले.
हम्म.
सी तिला चहा आणि कॉफी बनवता येते, स्वयंपाक येत नाही. सो काही प्रॉब्लेम नाही आहे, तसं आम्हाला जेवायचं नाही आहे. <laughs>
ठेवू काय?
हां, ठेव.
जेवण वगैरे करायचं नाहीये, आम्ही जस्ट तिला भेटायला आलो. सो थोडा वेळ आम्ही बसू,
गप्पा मारू, एकमेकांच्या आय डीबद्दल बोलू.
बोलू, गप्पा मारू.
हां.
तसे मी जे स्टेटस जे आहेत कधी कधी माझी मामी बहीण टाकते, सो मी ते बघत राहते.
मी नाही बसत, तू बोलतो.
आणि असं तर काही येणं झालं नसतं माझं, बट मला एमर्जन्सी काम निघालं त्या बहाण्याने तरी इथं आले आणि हिला भेटले. तसे एक क्युरिओसिटी होती की हिला भेटायचं. आणि जेव्हा ही बदलापूरला आली तेव्हा इंगळे साहेबांची तब्येत बरी नव्हती, सो म्हणून मी हिला भेटू शकले नाही. पण आता पर्सनली मी हिच्या घरी आले आणि सेलिब्रिटीला भेटायला जायचं म्हटलं तर अपॉइंटमेंट असते किंवा ते घरी नसतात आणि ही पण खूप बिझी असते. ही शूट करून आलेली आहे, खूप थकलेली आहे बिचारी, पण तिने माझ्यासाठी वेळ दिला. Thank you.
<laughs>
<laughs> खूप बरं वाटत आहे. खूप लहान वयात खूप चांगली प्रगती केली हिने, बरं वाटत आहे. आणि गाणे पण खूप सुंदर आहेत, सगळे यूट्यूबवरती व्हायरल गाणे आहेत. सो छान. ओके,
हं. तुम्ही इकडे बसा.
मग तुम्ही इंगळे साहेब इकडे बसा.
हां. हं. तू का बरं खाली बसली निशा? वर बस ना.
बस कडे बसता आपल्याला तसं काय.
तर मंडळी, ऋतुजा म्हणते मला मेकअप वगैरे करू द्या, मी तशीच. सो पण ती नॅचरलीच खूप निसर्गाने वगैरे किती छान बनवलेलं आहे, तिला पावडरची पण गरज नाही आहे.
पण तरी लोकांना सवय झाली ना करून बघायची, थोडं थोडं नॅचरल.
कधी कधी नॅचरली दिसायला पाहिजे. आता सो मी तो केलेला आहे, कारण सकाळपासून मी याच गेटअपमध्ये आहे.
हां.
मी आधी सांगितलेलं आहे की मी कपडे जास्त आणलेले नाही आहेत, मी <laughs> डेली यूजसाठी दोन आणले आणि आज फक्त मला कामापुरतं जायचं होतं, पण ही भेटली म्हणून मी याच गेटअपमध्ये थांबलेली आहे. नाहीतर मी पण आपल्या हिच्यासारखीच असते काहीतरी असो, हिच्यापेक्षा खूप छान दिसत आहे ही, हे मला खूप बरं वाटलं. तर आपण ऋतुजाला एवढंच विचारते की तू एकदम डायरेक्ट उडी कशी काय?
डायरेक्ट तर उडी नाही घेतली मी. मी अभ्यास करायचे दोन हजार तेवीसपर्यंत. खूप सिरियस स्टडी करत होते मी. मग त्याच्यानंतर मला जॉब लागला, पण मला पुण्याला नाही जाऊ दिलं न. आणि त्याच्यानंतर मग मला गाण्यासाठी ऑफर आली. पहिलं गाणं होतं माझं. मग पहिलं गाणं माझं खूप छान हिट झालं.
कुठलं गाणं होतं?
छगन मामा तुम्ही पोर देना.
ओ छगन मामा तुझी पोरगी दे ना, <laughs> खूप हिट गाणं आहे.
हां. तर हां, त्या गाण्याला आज काहीतरी सहा मिलियन काहीतरी व्ह्यूज आहेत.
हो,
हां, तर मग अ, त्या गाण्याच्या नंतर मग मी कॉन्टेंट क्रिएशन करायला लागले. मग मी रील्स बनवायला लागले कॉमेडी. मग लोकांना ते आवडत गेले. त्याच्यानंतर मग मी जसं चालू केलं, मग माझे बरेच गाणे झाले भैया मोरेसोबत, विनोद दादांसोबत. मग ते पण खूप हिट गेले. लोकांना मी आवडायला लागले. मग लोकं मला ॲज अ सेलिब्रिटी गेस्ट म्हणून बोलवतात. सो असं आहे.
गेस्ट नाही, अभिनेत्री म्हणून ही डिक्लेअर झालेली आहे. <laughs> खानदेशची ऐरणी अभिनेत्री. सो बघा, म्हणजे असं म्हणा की माझा लक ही मला भेटली विदाऊट काही तामझाम करता. नाहीतर खूप हे करावं लागतं आपल्याला, झटके खटके घेणं पडतात अशा सेलिब्रिटींना भेटायला.
हं.
ही मला अशी सहज भेटून गेली <laughs> आणि मी मस्त तिच्यासोबत आता बसून गप्पा मारत आहे. सो बरं वाटत आहे एकंदरीत. हिचं घर आहे, छान आहे. आणि मी बाहेरून तुम्हाला दाखवणार आहे. आता रात्र झालेली आहे खूप, सो पण जसं पण दाखवता येईल तसंही. तसं तर मी माझ्या मामे बहिणीचं वरचं रूम बघितलंच आहे, बाकीचे सर्व जसेच आहे. यांचं थोडा वेगळा असेल, ते आता बघता येणार नाही आपल्याला, कारण थोडं पावसाळ्याचं वातावरण आहे.
हं.
घरात थोडे इकडे तिकडे टाकलेले आहेत आम्ही.
सगळीकडे कपडे, कपडे.
सो त्याच्यामुळे आणि सकाळी मी टेरेसवरती गेले तर खरंच खूप छान वातावरण होतं. तेव्हा मी इमॅजिन केलं की ही पण टेरेसवरती रील्स काढत असेल असे असं. नंतर मी बघितली की हा काढली.
हम्म. जास्त जमत नाही कारण सोलार बसवलेलं आहे तर मग आता जमत नाही, आधी करायची.
सो मी फोटोही शूट केले आणि रील्सही काढल्या. मला खूप मजा आली, एन्जॉय करायला खूप छान वाटलं मला यांच्या इथे येऊन. <laughs> खूप छान, म्हणजे खूप कमी वयामध्ये खूप चांगली प्रगती केली, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. सो आता तुझं सॉन्ग कुठलं येणार आहे आता लेटेस्ट?
आता सध्या तर नाही, आता मी मराठी सॉन्ग करणार आहे.
ओके
अहिराणी सॉन्ग थोडे स्टॉप केलेले आहे.
ओके स्टॉप केलं म्हणजे आता अहिराणीमध्ये नाही, आता थोडं मराठीत उडी मारायची.
हम्म.
चला चांगली गोष्ट. पटकन तुमचं मराठी सॉन्ग आला की आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही पण त्याच्यावरती पटापट इंस्टाग्रामवरती रील्स बनवू.
हम्म.
तशी मी रील्स क्रिएटर आहे, इन्फ्लुएन्सर म्हटलं तरी सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह आहे. फेसबुकवरती पण माझं अकाउंट आहे, इंस्टाग्रामवरती आहे आणि यूट्यूबवरती तुम्ही मला बघतच असतात. माझे डेली शेड्यूल जो रुटीन आहे, जे काही आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि संभाजीनगरमध्ये आले आहे तर जे काही मी रुटीन दिवसभर किंवा आले तेव्हापासून जे काही मी केलं ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि सो तुम्ही आता बघत आहात की तुमच्यासोबत मी गप्पा मारत आहे. सो खूप बरं वाटत आहे.
खाऊन घ्या ना.
राहू द्या, राहू द्या.
सी हे बघा, पोरांना भूक लागली, आम्हाला बोल बोल म्हणजे बोलवायला आले आहेत, बट आमच्या गप्पा अशा मस्त रंगल्या आहेत की आम्ही मस्त गप्पा मारणं सुरू आहे आमच्या.
इकडे इकडे.
लक्षातच नाही यांना हे वरती म्हणून.
हे बघा, मुलं पण आलेले आहेत आमचे. सो आम्ही आता अजून थोडा वेळ बसणार आहोत आणि थोड्या वेळानंतर आम्ही निघणार आहोत.
मग
हे बघा, ज्या हिरोईनच्या घरी आम्ही बसलेलो आहोत तिला ती हिरोईन आठवत नाही, गाणं आठवते तिला माझ्या मुलीला.
हिरोईन लक्षात नाही.
हे बघा,
सगळे गाणे आठवते, फक्त मीच नाही आठवते.
फक्त बिचारी ऋतुजाच नाही आठवत तिला.
म्हणून म्हटलं होतं मग.
ह्या बघा, ऋतुजाच्या आई आल्या आहेत.
नाही नाही, इकडून घ्या, इकडून घ्या.
अरे लोकेशन चेंज करते मी. ह्या बघा, ऋतुजाच्या आई आलेल्या आहेत. सो मागच्या वेळेस मावशी आल्या होत्या, बट आमचं बोलणं झालं नाही.
समाज कार्यकर्त्यात त्या
त्यांनाही समाजकार्य समाज कार्यकर्त्या आहेत त्या मावशी. सो बरं वाटलं त्यांना भेटून मला पण. <laughs> म्हणजे ओनर आहेत ह्या, माझी जी मामे बहीण आहे त्यांच्या ओनर आहेत आणि खूप चांगले रिलेशन आहे. पाच वर्ष झाले ती इथंच आहे, एकाच रूममध्ये आहे आणि खूप छान सपोर्ट करतात. काहीही बनवलं तर तिला घेऊन जातात, तेही काही बनवलं तर त्यांना घेऊन येते.
ती आणून देते आम्हाला, आमचं काय
<laughs> हे बघा,
तीच आणून देते, कारण माझं बनवणंच होत नाही, देणं पण होत नाही.
आणि मला तर काही येतच नाही बनवता.
हे बघा, हिने का सांगितलं,
मी फक्त खायचं काम करत
खाली फक्त.
नाही म्हणतो.
असते. मला खूप जास्त आवडतं खायला.
अरे राम.
हिला फक्त खायला आवडते. तिला माझ्या घरी आहे, तिला एक एक डिश खाऊ घालते मी.
हा, सगळं सगळं.
<laughs> मला सगळं येते, बोल तुला काय पाहिजे सगळं.
नेक्स्ट टाइम आले का मग सांगेल मी.
विचारच ना मागच्या वेळेस पण ते ते
ओके, सो मंडळी खूप बरं वाटलं मला ऋतुजाला भेटून, तिच्या फॅमिलीला भेटून. सो तिचे पॅरेंट बाबा तर बाहेर गेलेले आहेत, भाऊची तब्येत बरी नाही आहे, तो आतमध्ये गेलेला आहे. आपण जस्ट आता मावशीला भेटलो आहे. सो मंडळी, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन बटन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओ काढणार त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येणार. सो भेटूया <laughs>
Next time, next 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 vlog मध्ये. आणि मला पण इंस्टाग्रामवर फॉलो करा.
ओके, इंची इन्स्टा I D.
It's Ritu one seven zero four.
Okay, so हिला फॉलो करा. ओके, भेटूया, बाय.